नमस्कार, कशा आहात आपण सर्व? मी राज. चला आज KurlatoVengurla या चित्रपटाबद्दल रिव्ह्यू करूया.
अरे बोचत फुल पडताव आणि माका म्हणा राव.
आज KurlatoVengurla पिक्चर बघितला. थिएटर्समध्ये शो कमी असल्या कारणाने पण सगळे हाऊसफुल. आज तिकीट मिळाले आणि बघितला.
मला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबलीत?
नाही का, नाही होणार लग्न. हे बघा, आता आमचा बिझनेस असून सुद्धा काही मुली आमच्यावर लग्न करायला, म्हणजे आमच्या मुलांबरोबर लग्न करायला मागतच नाही. याचं कारण त्यांना नोकरी.
आणि मला खात्री आहे की याचे शो वाढणार आणि दूरपर्यंत एक महिना तरी हा चित्रपट थिएटरमध्ये भरलेलाच असेल.
कसोस तुझा जुळवूचा?
हा? नाही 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 नाही.
तसा असला तर सांगा माका, अशी पोरगी शोधून देते पुऱ्या हिंदुस्थानात शोधून सापडायचा.
सहकुटुंब आपण हा चित्रपट बघू शकता. जसं तुम्हाला सांगू, आपण बघा समुद्र किनाऱ्यावर कसा बसतो, एक सुंदर समुद्र किनारा आहे, मोकळा, कोणीच नाही, आपण एकटे आहोत. मस्त आरामदायक खुर्ची ठेवून आणि तो जो संध्याकाळचा सूर्य आहे तो मावळताना दिसतोय आणि मस्त एकदम आरामात त्या सूर्याकडे बघताना जो आनंद भेटतो, थंड हवा चालू आहे, तुम्हाला तो जो अनुभव होईल ना, तसा हा पूर्ण चित्रपट बघताना आपल्याला होतो.
काय गो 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 तुझ्या गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय.
हे संक्षिप्तमध्ये माझे वर्णन आहे. तर तुम्ही समजू शकता की या चित्रपटामध्ये किती सुंदर प्रकारे प्रत्येक दृश्य, प्रत्येक सीन, प्रत्येक बॅकग्राऊंड म्युझिक, प्रत्येक गाणं आपल्याला कसं बांधून ठेवतं थोडा वेळ.
मुंबईचा कसला खूळ लागला ते का कळत नाही.
तर तिकाच नाही, इथं सगळ्या मुलींका खूळ लागला.
खळखळून हसवतही, कधी गांभीर्यही देतं आणि कधी कधी डोळ्यातून अश्रूही येतं.
जॉब सोडले मी परिमल.
मग आता पुढे?
अरे यार, अजून घरात नाही सांगितलं.
मग जा सांग.
मुंबईत सेटल आहे म्हणून गौरी लग्नात हो म्हणाली.
सामाजिक पार्श्वभूमी, गावातील तरुणांचे लग्न न होणे, शहर गाव यांच्यातील फरक, आर्थिक अडचणी, प्रतिष्ठा, अपेक्षा हे विषय प्रत्यक्षात अनेकांना ठणकले आहेत असे या चित्रपटात दाखवलेले आहेत.
ती सिरियल बघून त्यांका वाटता मुंबईत गेलो म्हणजे आम्ही पण होतलो राधिका आणि जेसिका.
चित्रपटाने या विषयाला भावनिक आणि वास्तविकता दाखवून हाताळण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय.
एकदा मुंबईत गेले ना, असं संसार उभं करीन राजा राणीचो की सगळे नुसते बघितच राहतील.
गो माझे बाय.
काय ठेवल्यानी या मुंबईत?
काहीतरी काय ठेवलेलं असं.
मूवीमध्ये असलेले कॅरेक्टरांची वेशभूषा, भाषा, त्यांनी केलेले अभिनय जणू आपण काय लाईव्ह बघतोय असं वाटतं. डायरेक्शनमध्ये एवढं सुंदर प्रकारे केलेलं आहे की आपल्याला असं काही बनावटी केलेलं वाटत नाही.
अरे आधी त्याका विश्वासात घे.
अरे माका भीतीन त्याका मिठीत घेऊक येत नाही, विश्वासात काय घेऊ?
नॅचरल, तिकडची माणसं जशी राहतात, जशी चप्पल घालतात, जसे कपडे घालतात, एकदम वास्तविक, सगळं काय वास्तविक वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबली?
इथल्या मुलांचं कसं होतं, स्वतःच्या बागायतदार वगैरे सांभाळत बस.
शेणातलो पाय मार्बलच्या लादीवर पडलो तर वाईट काय त्यात?
आणि आपण असं जुळलं जातो आणि क्षणाक्षणात आपल्याला हसू येतं, क्षणाक्षणात आपण गंभीरही होतो आणि क्षणाक्षणात आपल्याला डोळ्यात अश्रू येतात.
आहे आणि इथेच काहीतरी करणार.
तू इथे कितीही शौर्य दाखवलंस तरी कुणीही मुलगी देणार नाहीये तुला.
आमच्या शर्मीचा यंदा कॉलेजचा शेवटचा वर्ष, त्याका मुंबईतलं पोरग बघ.
संवाद, स्थानिक कल्चर, मालवणी बोलीचा तडका, कोकणची माती आणि तिकडची जीवनशैली आणि भाषा हे सर्व घटक त्या कथेत मिसळले गेले आहेत. त्यामुळे प्रेक्षकांना या प्रदेशाचे एक भावनिक जोडवा निर्माण होतो.
शर्मिलाचं लगीन गुणाचा पोर, हा गुणाचा पोरा आनंद मुलीचो मोठो भाव मुंबईत असता.
मुंबईला कुठे?
खरंच नाही.
हो, असं वाटतं आपलाही त्यांच्यासमोर एक गंभीर नातं आहे. आणि कॅरेक्टरमध्ये अनुभवी कलाकारासह वीणा जामकर, वैभव मांगले, सुनील तावडे यांच्यासोबत नवोदित कलाकारांनी एवढं उत्तम काम केलेलं आहे. जसे अनघा राणे, अमय परब यांनी खूप छान काम केलंय.
विश्वासघात केल्याने त्यांनी आमच्या चेडवाचो.
गौरी,
तुका शहरात तो जावई होय होतो ना, मग पोरी बॅरिस्टर करूची होतस ना.
प्रत्येक कॅरेक्टर जो छोटासा छोटाही अभिनय भेटलेला आहे ना, त्याने एवढा मोठा छाप सोडले की मूवी संपल्यानंतरही आपल्याला ते लक्षात राहतं.
एक मिनिट,
झाले दहा मिनिटं.
काय रे, काय झालं?
साप आडवा आला.
पात्रांची निवड आणि संवाद प्रदर्शन हे सहजतेने आपल्याला छान वाटते.
नऊवारी नेसून.
अगो संसार ह्यो तुमच्या दोघांचो असा, सुख दुःखा ही वाटून घेऊ घेऊ खै कुर्ला असान दे नाही तर वेंगुर्ला.
भावनात्मक मांडणी आणि रिलेशनशिप्स याच्यामधला जो आनंद आणि गौरीतला जो संघर्ष आहे ना, तो फार सुंदर दाखवला आहे. आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं. प्रेम आणि अपेक्षा ह्याच्यामध्ये जे गुंतागुंत होते ना नात्यात, ह्याचं सुंदर उदाहरण यामध्ये दिलंय.
तुका पण शहरातलोच राजकुमार होय हो.
काय हरकत?
मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे.
अरे अशीच जर पोरांची लग्नात तुंबान राहुली ना तर आपली भावकी वाढतली कशी रे?
आणि मोरलही आपल्याला खूप सुंदर मिळतं पिक्चरच्या शेवटी. पात्रांचे स्वभाव, त्यांच्या अपेक्षा, त्यांचे संवाद हे आपल्याला ठळकपणे या चित्रपटामध्ये दिसतं.
तर तुझं दुसरा लगीन लावून देईन मी.
थांबय रे, थांबय रे गाडी.
आनंदा, अरे खय चाललास?
मसनात.
तेवढा सुके खोबरे घेऊन ये.
चित्रपटात प्रत्येक पाच दहा मिनिटामध्ये हलका फुलका कॉमेडीचा तडका आहे, म्हणजे आपल्याला हसायला येतच. ते दृश्य आपण बघतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला हसू येतं, बाकी जोक्स नाही आहेत. असं खूप सुंदर आहे.
तुझ्या गोवाचं नाव काय, गोवाचं.
निसर्गरम्य वातावरण कोकणातलं स्वर्ग सुख देतं आपल्याला. म्हणजे म्हणतात ना, एक फील गुड घटक आहे चित्रपटातले. कुर्ला to वेंगुर्ला हा चित्रपट मनाला भिडणारा आहे, भावनिक गुंतवणूक करणारा अनुभव आहे. एखाद्या छंदणाऱ्या कोकणाचा दृष्टिकोन, जे दृश्य आहेत ज्यात पारंपरिक मूल्य आहेत, आधुनिक अपेक्षा आहेत, स्वप्न आहे आणि वास्तव याच्यामध्ये जो संघर्ष चालतो ना, हे सुंदर प्रकारे दाखवलं आहे. आणि प्रेक्षकांसाठी म्हणून तो फील गुड चित्रपट म्हणतो, ज्यातच हास्यही आहे, धक्का, प्रेम, अपेक्षा सर्व भावना आहेत त्यामध्ये दाखवल्या आहेत. काही काही दृश्यात भारतातली सुंदर संस्कृती आपल्याला दिसते, ज्यात पूर्ण परिवार एकत्र बसून जेवतात, लहान बाळाला आपली आजी मालिश करून आंघोळ घालताना दिसते. आपल्या परिवारातला प्रत्येक व्यक्तीबद्दल असणारे प्रेम किती सुंदर प्रकारे दाखवले आहेत. चित्रपट बघताना डोळ्यात अश्रूही येतात. एंडिंग फार सुंदर मेसेज दिलेला आहे, प्रत्येक तरुणांसाठी शिकण्यासारखं आहे. आणि हा फक्त कोकणातला विषय नाही आहे, तर प्रत्येक ग्रामीण भागामध्ये हा विषय आहे. असून ह्या चित्रपटातून काय बोध घेण्यासारखं आहे की खरंच त्यामध्ये सहज दाखवलेलं आहे की सुख, यशस्वी नातं कसं दूरपर्यंत निभवता येतं ह्यामध्ये दाखवलं आहे. अपेक्षा ज्यात अडचण म्हणून येतात त्या अपेक्षांना कसा त्याग करावा ह्याचंही सुंदर उदाहरण यात दिलेलं आहे. आणि मी सर्व कलाकारांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो की असे चित्रपट आणखीन मराठी चित्रपटात येऊन द्या आणि मराठी सिनेमा जागतिक पातळीवर खूप उंच भरारी घ्यावी अशी मंगलकामना करतो. डायरेक्टर विजय कलामकर यांचं फार सुंदर डायरेक्शन आहे, फार सुंदर. म्हणजे एकही मला असं मला वाटत नाही की त्याबद्दल मला कुठे काही कमी दिसली. फारच सुंदर प्रकारे त्यांनी डायरेक्शन केलं आहे. काय सिनेमॅटोग्राफी आहे, काय सीन्स आहेत, अरे असं वाटतं एक टूर करून आलो आपण. सुंदर खरंच. तुम्ही जर हा चित्रपट बघितला असेल तर तुमचे रिव्ह्यू काय जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. जर तुम्ही नसेल बघितला तर आत्ता चित्रपटगृहात जाऊन परिवारासोबत बघा आणि बघितल्यानंतरचा तुमचा अनुभव नक्की कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ बरं थोडीशा मनातले घेऊन तोपर्यंत जय हिंद.